Ranveer Allabadia beer bicep YouTuber आहे आणि त्याने त्या इंडियाज गॉट टॅलेंटमध्ये काहीतरी चुकीचं अपशब्द बोललेलं होतं आणि तो नालायक आहे हे पहिल्यापासून माहीतच होतं. आणि त्यातल्या त्यात मोदीजींनी त्याला अवॉर्ड दिलं म्हटल्यानंतर स्पष्ट झालं की हा नीच, नालायक आणि बेहुद्दा यूट्यूबर आहे. आणि त्याच्या पाठीमागची तुम्ही जर बघितला तो मेडिटेशन, स्पिरिच्युअलिटी ह्या सगळ्या सगळ्या ढोंगबाजी आहेत. तो ॲक्च्युअल माणूस वेगळा आहे आणि चेहरा दाखवतो वेगळा, आणि त्याच्यामुळं त्याच्याबद्दल जास्त काय बोलावं अशी अपेक्षा नव्हती आणि त्याच्याबद्दल व्हिडिओ व्हिडिओही बनवावं असंही अपेक्षा नव्हती. पण ज्या पद्धतीनं मीडिया, नेते किंवा सोशल मीडियावरती पूर्ण भक्त संप्रदाय ज्या पद्धतीनं त्याच्यावरती ट्रोल करतोय, अरे ह्या व्यक्तीनं फक्त बोललेलं आहे तर तुम्ही याला एवढं ट्रोल करताय, खूप चांगली गोष्ट आहे. पण नरेंद्र मोदीजींनी ज्या वेळेस लोकसभेच्या वेळेस पस्तीसशे बलात्कार केलेला व्यक्ती प्रज्वल रेवण्णा ह्याचं प्रचार करण्यासाठी त्याच्या स्टेजवरती जाऊन
हासन लोकसभा से एनडीए के श्री प्रज्वल रेवन्ना और मंड्या से मेरे मित्र एच डी कुमार स्वामी, आने वाली छब्बीस अप्रैल को इनके लिए आपका हर वोट मोदी को मजबूती देगा, देश का भविष्य तय करेगा।
त्याच्या बाबतीमध्ये बोलत होते की ह्या व्यक्तीला बळ द्या, ह्या व्यक्तीला जिंकून घेऊन या आणि हा व्यक्ती जेवढा स्ट्रॉंग होईल तेवढा मी स्ट्रॉंग होईन, असं नरेंद्र मोदीजी बोलत होते. त्यावेळेस हा सगळा भक्त संप्रदाय, न्यूज मीडिया हे सगळे लोक कुठे गेलेले होते? तुम्हाला संस्कृतीची आठवण तो एक छोटा यूट्यूबर चू यूट्यूबरने बोलल्यानंतर तुमच्या संस्कृतीचे उफाळे फुटायला चालू झाले आणि तुम्हाला तुमची संस्कृती वाचवायची असं एक एवढी तळमळ उठली. त्यावेळेस तुमचाच प्रधानमंत्री तुमच्या तोंडावरती एवढे बलात्कार करणाऱ्या माणसाचा जर प्रचार करत असेल तर त्यावेळेस तुमचं रक्त रक्तात काय पाणी मिसळलेलं होतं? ज्यावेळेस महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तासाला दोन शेतकरी आणि त्या शेतकऱ्याचे चार पाच पोरं मरतात, तासाला दोन चार मुलींचे बलात्कार होतात, त्याच्यावरती ह्या सरकारला कधी क्रिटिसाइज करणार? एक छोटा आणि स्मॉल टार्गेट बघून त्या यूट्यूबरला बोलणं खूप सोपं असतं. ह्याच्याने तुमची देशभक्ती सिद्ध नाही होत, ह्याच्याने फक्त आणि फक्त तुमची नामर्दी सिद्ध होते. ज्यावेळेस सरकार, ज्यावेळेस हायर अथॉरिटी, ज्यावेळेस मोठ्या लोकांना टार्गेट कराल, ज्यावेळेस मोठे लोक, सरकार चुकेल, प्रशासन चुकेल, त्यावेळेस टार्गेट कराल तर ती खरी मर्दानी आहे आणि ती खरा देशभक्ती आहे. आणि खरंच तुम्हाला तुमच्या संस्कृतीबद्दल आपुलकी, अपेक्षा आहे किंवा आदर आहे हे समजून येईल. ज्यावेळेस कुंभमेळ्यामध्ये हजारो लोक चिरडून मेलेले होते, मग त्यावेळेस तुम्हाला बोलायला काय झालं होतं? कित्येक बिना पाण्याचे ह्याच्याने तुडवून चिंदाड्याहून मेले होते. त्यावेळेस एकही भक्त संप्रदाय, एकही न्यूज मीडियावाला बोललेलं नाही, कारण तिथं सरकार होतं आणि सरकाराच्या पुढं ह्यांच्या नाग्या थंड पडलेल्या असतात. मग ही नामुष्की आणि ही नपुंसकता आहे.
इझी टार्गेट करणं सगळ्यांसाठी शक्य आहे. ज्यावेळेस सरकार, ज्यावेळेस प्रशासन चूक करतं त्यावेळेस बोलायला चालू करा. आणि देव धर्म हा सनातन धर्माचाच प्रचार करणारा माणूस होता, ह्याला छोटा युट्यूबर तो तुम्हाला काय करणार तुम्ही बोलला तरी. योगीच्या विरोधामध्ये कधी बोलून बघा, हजारो लोक मेलेले होते. आणि तो बाबा काय ते धीरेंद्र शास्त्री तो म्हणत होता की मुसलमानांच्या लोकांनी आम्हाला सहकार्य करायचं नाही. ह्याच्यामध्ये देवाचा आणि धर्माचा विषय नाही. पण ज्यावेळेस हा धीरेंद्र शास्त्री पळून गेला होता त्यावेळेस त्या मस्जिदी उघडून त्याच लोकांनी पाणी बिनी पाजलेलं होतं आणि त्याच्यामुळं काहीतरी हजार म्हणजे हजारो लोक वाचलेले होते. ह्याच्यामध्ये देवाचा आणि धर्माचा विषय नाही. पण हे जे हरामखोर होते, हे जे पळून गेलेले होते, त्यांना ते ह्या धर्माचं रक्षण करू शकत नाहीत ज्या धर्मावरती हे आज तूप रोटी खात आहेत. पण हे जे बाजूला होते, ज्यांच्या नावाने बोंबाबोंब मारताय, त्याच लोकांनी तुम्हाला वाचवलेलं आहे. याच्यात देवानं वाचवलेलं नाही, त्या माणसांनी वाचवलेलं आहे. देव सर्वात एक काल्पनिक गोष्ट आहे. हिंदूचाही देव तिकडं शांत होता आणि मुसलमानाचा देव तिकडं शांत होता. त्या लोकांनी त्यांचे ते दरवाजे उघडले आणि त्या लोकांना खायला प्यायला आणि झोपायला जागा दिली. ह्याच्यामध्ये लोकांना महत्त्वाचं आहे, लोकांना केंद्रस्थानी आणलं पाहिजे. धर्माला आणि जातीला आणला तर तुम्ही नपुंसक समाज तयार करण्याच्या रस्त्यावरती चाललेले आहात. आज भारताला माणूस म्हणून बघण्याची गरज आहे. माणूस चुकीचा असेल तर तो चुकीचा आहे, तो पोझिशनवर आहे का तो धर्माचा आहे, हे ज्यावेळेस बघायला चालू केलो आपण त्यावेळेस आपला रस्ता चुकीचा आहे आणि भारत देश आज त्याच रस्त्यावरती चाललेला आहे. आज फक्त आपण माणूस बघतो, इझी टार्गेट आहे का, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे, मग त्याला कसं टार्गेट करायचं. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस त्या संतोष देशमुख आणि त्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देऊ शकत नाही, तर देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये तुम्ही कधी शब्द किंवा कधी मॅसेज टाकणार, हे खूप महत्त्वाचं आहे. रणवीर अलाहाबादियाला कोणीही शिव्या देऊन जाईल, तो रस्त्याच्या बाजूचा एखादा छपरी पोरगासुद्धा त्याला सहज शिव्या देऊन जाईल, कारण तो त्यांचं काहीच बिघडवू शकणार नाही. ज्यावेळेस राज्याच्या शीर्ष नेतृत्वावर बसून जर चुकीच्या गोष्टी करत असेल तर त्याच्या विरोधामध्ये बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यावेळेस तुमच्या राष्ट्रत्वाचा आणि तुमच्या धर्माचा आणि तुमच्या जातीचा जो तुम्ही गौरव घेऊन फिरताना त्याला काहीतरी किंमत येते. अरे कुत्र्या मांजराला कोणी मारतं, तो यूट्यूबर कुत्र्या मांजरासारखाच आहे, तो लय मोठी गोष्ट नाही. समाज बदलला पाहिजे आणि समाजाच्या केंद्रस्थानी माणूस आला पाहिजे, जात धर्म नाही. आणि त्याचे अथॉरिटी किंवा तो किती पॉवरफुल आहे त्याच्यावर तर अजिबात नाही. आणि तुम्ही जे संस्कृतीचं वावडं घेऊन फिरताय ना की ते रणबीर अलाहाबादियानं काहीतरी बोललेलं आहे, ह्याला संस्कृतीचं रक्षण नाही, ह्याला नपुसकता झाकण्याचं प्रतीक म्हणतात. बोलायला चालू करा, पण हायर अथॉरिटी, सरकार, प्रशासन, प्रधानमंत्री जरी असले तरी त्यांच्या चुकीच्या गोष्टीवरती चूक म्हणणं आणि त्यांच्या बरोबर गोष्टीवरती बरोबर म्हणायला चालू करा. ज्यावेळेस भारताच्या लोकांना बेड्या ठोकून घेऊन आले होते त्यावेळेस भारताचा पंतप्रधान तोंड झाकून बसलेला होता. त्याच जागी कोलंबियाचा बँकरप्ट देश होता, पण त्यांनी त्यांचं अमेरिकेचं विमान त्यांच्या जमिनीवरती उतरू दिलेलं नव्हतं. ही असती ताकद, ही असती अभिमान, हा असतो स्वाभिमान. ज्यावेळेस तिकडं मणिपूर दोन वर्ष जळजळत होतं, आया बहिणींचे चिंधाड्या उडवले जात होते. त्यावेळेस भंग भक्त संप्रदायाने हेच नरेंद्र मोदी अक्षरशः चुपचाप होते, जसं की हा आपल्या देशाचा पार्ट नाही. त्यावेळेस बोलणं गरजेचं होतं. आज दिल्लीच्या बॉर्डरवरती दोन वर्ष झालं, फक्त आणि फक्त एम एस पी मागण्यासाठी शेतकरी बसलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांचे एक हजार लोक बलिदान दिलेले आहेत आणि त्याच्यावरती नरेंद्र मोदीजी बोलायला तयार नाहीत. मग त्याच्यावरती तुम्ही कधी बोलणार? तिथं खरं देशभक्ती आणि तिथं खरी मर्दानी आणि तिथं खरा धर्म वाचवण्याची गोष्ट आहे, कारण एक हजार लोक मेलेले आहेत तिथं. विचार बदला.